घटना बाळ गंगाधर टिळकांच्या लहानपणीची आहे. एकदा ते घरी एकटेच बसलेले होते. अचानक त्यांना सोंगट्या खेळण्याची इच्छा झाली. परंतु एकटे सोंगट्या कसे खेळणार, म्हणून त्यांनी घरातील खांबाला आपला सोबती बनवले. ते उजव्या हाताने खांबाकडून तर डाव्या हाताने स्वतःकडून खेळू लागले आणि अशा प्रकारे खेळता खेळता ते दोन वेळा हरले. आजी लांबूनच हे दृश्य पाहत होती. हसत हसत ती म्हणाली, हात तुला काय म्हणू, एका खांबाकडून हरलास. टिळक म्हणाले, हरलो तर काय झाले, माझा उजवा हात खांब्याच्या स्वाधीन होता आणि मला उजव्या हाताने खेळण्याची सवय आहे, म्हणून खांब जिंकला, नाहीतर मीच जिंकलो असतो.